एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघांचा संसार सुखाने चालू होता. पण मात्र या घटनेमध्ये असणारा जो नवरा आहे तो मात्र दिव्यांग होता आणि दिव्यांग असला तरी तो त्याचा बायकोचा सांभाळ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करत होता. पण मात्र त्याची जी बायको आहे ती सातत्यानं माहेरी जात होती आणि गेली की दोन दोन चार चार दिवस तिकडंच राहत होती, जास्त ती सासरी येत नव्हती. मग नवरा तिला विचारायचा, तुझ्यासारखी माहेरीच का जातीये, फोनवरच का बोलतीये, असं जेव्हा विचारलं तेव्हा या नवरा बायकोमध्ये भांडणं व्हायचे. म्हणून एक दिवस ती जी महिला आहे हे भांडणं सोडवण्यासाठी तिच्या नवऱ्याला जवळच्या एका शेतामध्ये घेऊन गेली, कारण की त्या ठिकाणी एक मंदिर होतं, त्या ठिकाणी दर्शन घेऊ आणि मग ते भांडणं मिटू असं त्या महिलेनं नवऱ्याला सांगितलं आणि शेतामध्ये नेलं आणि दिव्यांग असणाऱ्या नवऱ्याला विहिरीमध्ये ढकलून दिलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच जळगाव जिल्ह्यातील जे भवरखेडा तालुका आहे, या तालुक्यामध्ये धरणगाव जे आहे या धरणगावमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे दोन जून दोन हजार चोवीसची दुपारी एक ते तीन वाजेच्या दरम्यानची. या ठिकाणी राहणारा एक नवरा होता, प्रकाश धोबी त्याचं नाव होतं, तर त्याची जी बायको आहे तिचं नाव ज्योती होतं. असं हे दोघंजणं या गावामध्ये सुखाने राहत होते. पण मात्र प्रकाश हा दिव्यांग होता आणि दिव्यांग असला तरी तो त्याच्या बायकोचा सांभाळ चांगल्या पद्धतीनं करत होता. ते दोघंजणं सुखाचा संसार करत होते. पण मात्र ज्योतीला माहेरी जाण्याची सवय मोठ्या प्रमाणात लागली होती. ती सारखं सारखं माहेरी जायची, आठ दहा दिवस तिकडंच राहायची, लवकर बोललो तरी येत नव्हती. मग ती बोललो तरी येत नव्हती, फोनवर सारखं बोलत होती. म्हणून प्रकाशला कुठंतरी संशय होता की तिचं माहेरचा जो एक व्यक्ती आहे त्याच्यासोबत तिचा काहीतरी अनैतिक संबंध चालू आहेत, प्रेम संबंध चालू आहेत, असा संशय प्रकाशला वारंवार यायचा. तो त्याच्या बायकोला अनेक वेळा समजून सांगायचा, पण मात्र जेव्हा समजून सांगण्याचा प्रयत्न केला तेव्हा दोघा जणांमध्ये वादविवाद व्हायचे आणि दोघा जणांचे जोरदार भांडणंसुद्धा लागायचे. पण मात्र आता नवरा बायको आहेत म्हणल्यावर भांडणं तर लागणारच, म्हणून हे दोघं जण पुन्हा सावरून घ्यायचे. मग अशाच पद्धतीनं दोन जून दोन हजार चोवीसला ती जी ज्योती आहे, ज्योतीनं तिच्या नवऱ्याला प्रकाशला म्हणे आपण शेतात जाऊ, त्या ठिकाणी म्हसोबा आहे, तिथं जाऊन दर्शन घेऊ असं म्हणून ती तिच्या नवऱ्याला शेतामध्ये घेऊन गेली आणि शेतामध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या मंदिराच्या बाजूला एक विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये दिव्यांग व्यक्तीला ढकलून दिलं, म्हणजे नवऱ्याला ढकलून दिलं आणि ती त्या ठिकाणाहून पळून आली आणि नवऱ्याला त्या ठिकाणी सोडून आली. आता त्या ठिकाणी पडल्यामुळं, जोरदार मार लागल्यामुळं प्रकाश त्या ठिकाणी मृत पावला, तो विहिरीमध्ये पडला आणि ही त्या ठिकाणाहून निघून आली. पुन्हा गावामध्ये राहू लागली. मग गावामध्ये राहत असताना जवळच्या लोकांनी विचारलं की प्रकाश कुठं आहे, काय आहे, तर तिने सांगितलं मला काही माहीत नाही, काही कामानिमित्त ते कुठं गेलेत काय गेलेत मला सांगूनसुद्धा गेले नाही, म्हणजे तिला काहीही माहीत नाही अशी कल्पना तिनं दिली. मग एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, आठवडा गेला, दहा दिवस झाले, तरीसुद्धा तो प्रकाश दिसत नसल्यामुळं गावामध्ये चर्चा सुरू झाली की बा प्रकाश कुठं दिसत नाही, काय नाही, कुठं गेलाय, काय गेलाय, काही तक्रारसुद्धा दाखल झाली नाही, नेमकं गेलाय कुठं, अशी चर्चा या धरणगावमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मग प्रकाशचे जे काका आहेत त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली की त्यांचा पुतण्या मागच्या काही दिवसापासून बेपत्ता आहे, तो कुठंही दिसत नाही. मग पोलिसांनी जेव्हा हे संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला, सगळ्यात अगोदर त्या प्रकाशची जी बायको आहे ज्योती, हिची विचारपूस केली. तिला विचारलं तुम्हाला सांगून गेलाय का, काय सांगून गेलाय का, नेमकं काय घडलं होतं. जेव्हा पोलिसांनी ज्योतीला विश्वासात घेऊन सगळं काही विचारलं तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. जबाबामध्ये एक सांगत होती आणि प्रत्यक्षामध्ये एक सांगत होती, म्हणजे तिच्या बोलण्यामध्ये तारतम्य दिसत होतं, ती एकसारखं काही बोलत नव्हती. म्हणून पोलिसांना ज्योतीवर संशय आला आणि मग तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि मग पोलिसांनी तिला कसून चौकशी केल्यानंतर सत्य समोर आलं आणि मग समजलं की तिनंच तिच्या नवऱ्याला प्रकाशला दोन जून दोन हजार चोवीस रोजी विहिरीमध्ये ढकलून दिलं आणि त्या ठिकाणीच त्याचा मृतदेह आहे. पोलिसांचं पथक तात्काळ त्या ठिकाणी गेलं, त्या ठिकाणाहून मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि मग या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा झाला. तिनं सांगितलं की तिच्या नवऱ्याला तिच्यावर संशय होता आणि तिचा संशय असा होता की तिचं तिच्या माहेरच्या व्यक्तीबरोबर प्रेमसंबंध चालू आहेत, म्हणून तिच्या प्रेमसंबंधामध्ये तिचा दिव्यांग असणारा नवराच अडथळा ठरत होता, म्हणून तिनं त्याचा काटा काढला होता आणि आता ती जेलमध्ये सुद्धा जाणार आहे, कारण की तिच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा प्रवृत्तीचे लोक राहत आहेत. तिनं तिच्या नवऱ्याला मारून तिचा संसार उद्ध्वस्त केला होता, पण मात्र ती सुद्धा आता जेलमध्ये जाणार आहे. जर तिला तिच्या नवऱ्याजवळ राहायचं नव्हतं तर मग तिनं नवऱ्याला स्पष्टपणे सांगायला पाहिजे होतं, घटस्फोट घ्यायला पाहिजे होता, त्याच्यापासून वेगळं होऊन तिला जो आवडतो त्याच्यासोबत राहायला पाहिजे होतं. पण मात्र कोणाच्या तरी सांगण्यावरून, बोलण्यावरून तिनं तिच्या नवऱ्यातसुद्धा आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्याला जीवे मारलं आणि स्वतः आता जेलमध्ये जाऊन बसणार आहे. त्यामुळं अशा प्रवृत्तीच्या लोकांना काय म्हणावं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगाच, पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला सुद्धा आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.